नमस्कार, मी Rahul Patil. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. 50 Days 50 Writings या चॅलेंजमधला आजचा आपला हा 28वा दिवस आहे. आजचं आपलं रायटिंग हे ईश्वराच्या दिसण्याबद्दल असणार आहे. त्यामुळे सर्वात आधी मी ईश्वर मानतो का, माझं ईश्वर मानण्याचं कारण काय, हे मला तुम्हाला सांगणं हे माझं कर्तव्य आहे. आता हायपोथेटिकल सिच्युएशन आहे. कल्पना करा की दोन सिच्युएशन आहेत. एका सिच्युएशनमध्ये तुमचं ईश्वरावर प्रेम आहे, ईश्वरावर विश्वास आहे, आणि दुसरी सिच्युएशन आहे ज्यामध्ये तुमचा ईश्वरावर विश्वास नाही आहे. आता ज्या सिच्युएशनमध्ये तुमचा ईश्वरावर विश्वास नाही आहे, अशा सिच्युएशनमध्ये ज्यावेळेस तुम्ही सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करायला जाल आणि तुमचा संघर्ष ज्याच्याबरोबर आहे त्याच्या मागं मोठी शक्ती असेल, म्हणजे एखाद्याच्या मागं आमदार असेल, खासदार असेल, अर्थात मी तुम्हाला कल्पना विश्वात नेतोय, पण अशा वेळी तुम्ही फार प्रॅक्टिकल आहात, तुमचा ईश्वर बिश्वर या गोष्टींवर विश्वास नाही आणि समोरची व्यक्ती इतकी मोठी नावं सांगते किंवा ती ताकद त्याच्या मागं आहे, अशा वेळी तुम्ही त्या व्यक्तीला विरोध करू शकाल का, किंवा त्या संघर्षामध्ये तुमच्या पाठीमागं असं काय बळ असणार आहे की तुम्ही तो संघर्ष नीट पद्धतीने करू शकाल? तुमच्या मागं कुठलंच बळ नसणार आहे. दुसऱ्या सिच्युएशनमध्ये जिथं तुमचा ईश्वरावर विश्वास आहे त्या सिच्युएशनमध्ये तुम्ही काय कराल? समोरची व्यक्ती आमदार खासदार असू द्या, मुख्यमंत्री असू द्या, देशातला कुठलाही बाहुबली असू द्या किंवा मग देशाचा पंतप्रधान असू द्या, तुम्ही म्हणाल माझ्या मागं सत्य आहे, माझ्या मागं माझा महादेव आहे, माझ्या मागं माझा अल्ला आहे, माझ्या मागं माझा येशू आहे किंवा माझ्या मागं माझा बुद्ध आहे. त्यामुळं ईश्वर हे जगण्याचं बळ आहे. मी एक वाक्य ऐकलं होतं की शानी माणसं इतिहास वाचत असली तरी घडवणारी माणसं थोडी खुळीच असतात. माझं ईश्वरावरचं प्रेम हे असंच थोडंसं खुळं आहे, पण त्याच वेळी ईश्वराला दूध दिल्यानंतर, त्याच्यासमोर पैसे ठेवल्यानंतर तो ईश्वर आपल्याला पावतो किंवा नवस केल्यानंतर आपल्या इच्छा पूर्ण करतो, या गोष्टीवर काय माझा विश्वास नाही. आता ज्यांचा या सगळ्यावर विश्वास आहे त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत, पण माझं मत आहे ईश्वर असावा.
कर्मपूर्तीसाठी प्रार्थना करायला आणि तेच कर्म पूर्ण झाल्यानंतर धन्यवाद म्हणायला ईश्वर असावा. पडणाऱ्याला सावरायला आणि अधर्म आवरायला ईश्वर असावा. आता हा ईश्वर दिसत नाही. ईश्वराच्या न दिसण्याबद्दल मी एकदा असं लिहिलं होतं, सूर्य डोक्यावर आल्यानंतर उघड्या डोळ्याने जग बघता येतं, पण त्याच उघड्या डोळ्यांना डोक्यावर असलेला सूर्य बघता येत नाही. दिसला नसेल कोणाला म्हणून ईश्वर कधी नव्हताच असंही म्हणता येत नाही. पण बरंच झालं, जोवर लांब होता तोपर्यंत चंद्र सुद्धा सुंदर होता, पण नीट निरखून बघितल्यानंतर लोकांना त्यामधला सुद्धा काळा डाग दिसलाय. कुणालाच दिसला नाही म्हणून कदाचित अजून ईश्वर देवाऱ्यात बसलाय. धन्यवाद.